जय हिंद मित्रांनो, मी अमोल आणि हा माझा पहिलाच ब्लॉग. मी आणि समीर दोघेही आज Kalsubai शिखराकडे ट्रॅकिंगसाठी जात आहोत. आता आम्ही ठीक सव्वा पाच वाजता ट्रॅकिंगसाठी निघालो आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. रात्री खूप पाऊस झाल्यामुळे समाधान म्हणजेच समीर गाडी पुसून घेत होता. रात्री खूपच पाऊस झालेला आहे.
आणली एक गाडी, शाईन गाडीवरती आम्ही चाललो आहे. Kalsubai ट्रॅकिंग सोळाशे शेहेचाळीस मीटर.
आणि अशा प्रकारे आम्ही ठीक सव्वा पाच वाजता आत्मा मालिकपासून Kalsubai शिखराकडे रवाना झालो. यानंतरून सकाळ झाली आणि उजाडही चांगला बऱ्यापैकी पडलेला होता. आणि रस्त्याने जात असताना बघितलं असता रस्ताही ओला होता आणि इकडे देखील खूप पाऊस झालेला होता. बऱ्याचशा ठिकाणी रस्ते खराब असल्या कारणामुळं आम्ही गाडी सावकाश चालवत होतो. रस्त्यावरील पाणी, आजूबाजूला असलेले खड्डे यामुळे आम्ही गाडी सावकाश चालवत पुढे चालत होतो. सकाळचं वातावरण खूप प्रसन्न होतं आणि आम्ही दोघेही खूप एक्सायटेड झालो होतो Kalsubai शिखराकडे जाण्यासाठी. आत्मामालिकपासून Kalsubai शिखराचे अंतर सुमारे एकशे वीस किलोमीटर अंतर असल्यामुळे आम्ही सकाळी लवकर निघालो होतो. गाडीवर जात असताना आम्ही गप्पाशप्पा मारत रस्ता पार केला. रस्ता पार करत असताना सकाळचं वातावरण आणि आजूबाजूची सुंदरता बघत बघत आम्ही पुढे रवाना होत चाललो होतो. यानंतर आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यातील एक महत्त्वाचे शहर म्हणजेच संगमनेर शहरामध्ये प्रवेश केला. हे शहर प्रवरा आणि म्हाळुंगी या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले असल्याने ह्या शहराला संगमनेर असे नाव मिळाले. संगमनेरमध्ये सकाळचे वातावरण देखील खूप शांत होते आणि इकडेही देखील पाऊस झालेला होता. प्रवास लांबचा असल्या कारणास्तव आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतले. संगमनेर शहराचा इतिहास तेवीसशे वर्षापूर्वीचा असल्याने संगमनेर हे शहर ऐतिहासिक, शैक्षणिक, व्यापारिक आणि औद्योगिकदृष्ट्या महत्त्वाचे शहर आहे. संगमनेर बस स्थानकापासून आम्ही पुढे अकोले तालुक्याकडे रवाना होत असताना यानंतर आम्ही दोघे अकोल्याकडे जात असताना अकोल्यामध्ये ठीक सकाळी सव्वा सात वाजता पोहोचलो. अकोले हे शहर निसर्गरम्य, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक महत्त्वाचे ठिकाण असून ते पुणे, नाशिक आणि मुंबई इथून पर्यटकांना आकर्षित करत असते. अकोले शहराची लोकसंख्या कमी असली तरी येथील जनजीवन हे खूप चांगल्या प्रमाणात उत्कृष्ट आहे व येथील लोकेही खूप छान आहे. अकोल्यातून आम्ही लकीला सोबत घेऊन पुढे कळसुबाईकडे रवाना होण्यासाठी निघालो. अकोले बसस्थानकापासून आम्ही Kalsubai शिखराकडे जाण्यासाठी लकीला सोबत घेतले व लकी, समीर आणि मी आम्ही तिघेही पुढे Kalsubai शिखराकडे रवाना झालो. यानंतर आम्ही अकोल्यातून बाहेर आल्यानंतर श्रीकृष्णाचे मूर्तीचे दर्शन घेतले आणि राजूरच्या घाटातून आम्ही Kalsubai शिखराकडे पुढे रवाना होत चाललो होतो. घाटातून जात असताना डोंगररांगा, येथील सौंदर्य, निसर्गरम्य वातावरण हे बघत बघत आमचं मन देखील हरवून गेलं होतं. आणि या निसर्गरम्य वातावरणात आम्ही पुढं घाटातून पुढे Kalsubai शिखराकडे रवाना होत चाललो. राजूरच्या घाटात देखीलही खूप पाऊस झालेला होता. घाटातला रस्ता, आजूबाजूची डोंगर रांग, आजूबाजूचं निसर्गरम्य सौंदर्य बघत आम्ही पुढं कळसुबाईकडे चाललो. आम्ही तिघेही गप्पा शप्पा मारत Kalsubai शिखराच्या यानंतर घाटातला रस्ता संपल्यानंतर समीरकडून मी गाडी चालवायला घेतली आणि मी पुढे गाडी चालवत घेऊन Kalsubai शिखराकडे रवाना झालो. प्रवास खूप झाल्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो आणि येथील निसर्ग सौंदर्यता बघत असताना प्रवरा नदीवरील हा पूल व आजूबाजूची डोंगररांगा व झाडी झुडपं खूप बघून आणि निसर्गरम्य वातावरण बघून आम्हा सर्वांचे मन हरवून गेलेले होते. या निसर्गरम्य वातावरणात सकाळची शांतता आणि आजूबाजूचे वातावरण खूप छान झालेले होते आणि समीरला देखील खूप आनंद झाला होता हे सर्व बघून. ही प्रवरा नदी, प्रवरा नदीलाही खूप पाणी होते. यानंतर पुढे आम्ही Kalsubai शिखराकडे चालू लागलो आणि फायनली आम्ही बारी या गावात प्रवेश केला, कारण बारी हे गाव Kalsubai शिखराच्या पायथ्यावर आहे आणि इथे आम्ही सकाळचा नाश्ता देखील इथेच केला, कारण वरती जास्त काही खाण्यासाठी नसल्या कारणास्तव आम्ही या ठिकाणी तिघांनीही पावडे खाल्ले व त्यानंतरून पुढे आम्ही चहा घेऊन Kalsubai शिखराच्या ट्रॅकिंगसाठी गावातून रवाना झालो. ट्रॅकिंगसाठी ठीक साडेनऊ वाजता आम्ही सुरुवात केली आणि फायनली आम्ही Kalsubai शिखराच्या ट्रॅकिंगसाठी निघालो. शिखरावरती धुके जास्त असल्या कारणास्तव खालून काही दिसले नाही. पुढे आम्ही Kalsubai शिखराच्या ट्रॅकिंगसाठी या ओबडधोबड रस्त्याने Kalsubai शिखराच्या ट्रॅकिंगसाठी निघालो. Kalsubai शिखर हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे आणि ते अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात सह्याद्री पर्वतरांगेत वसलेले आहे. याला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट असेही संबोधले गेलेले आहे.
Kalsubai शिखर हे समुद्रसपाटीपासून सोळाशे सेहेचाळीस मीटर असल्याने या शिखरावर जाण्यासाठी खूप वेळही लागणार होता आणि Kalsubai शिखराकडे जाण्यासाठी सुमारे अडीच ते तीन तास लागणार होते. पाऊस झाल्या कारणास्तव आम्ही हळूहळू चालण्याचा निर्णय घेतला, कारण रस्ता खूप ओला असल्याने पर्यटक घसरत होते. काही ठिकठिकाणी शिखरावरती जाण्यात जाताना लिंबू पाणी व नाश्त्यासाठी सेंटर बनलेले होते. या ठिकाणी आम्ही निंबू पाणी घेतले व पुढे चालत चालत रवाना झालो. शिखरावर जात असताना काही पर्यटक खाली येत होते आणि हे पर्यटक रात्रीच शिखरावरती जाऊन कॅम्पेन करून रात्रभर मुक्कामासाठी वर थांबलेले होते. आणि आजूबाजूचे शिखरावरील वातावरण बघता वातावरण खूप प्रसन्न होते. आणि शिखरावरती आपण बघू शकता झूम केल्याप्रमाणे काही ते काही पर्यटक आता हे शिखरावरती जात आहे. ट्रॅकिंग सुरू केल्यानंतरून थोडे अंतर पार केले आणि समीर सर बोलू लागले इतर पर्यटकांना, अजून किती अंतर बाकी आहे. अंतर तर आम्ही काही चाललेलोच नव्हतो, फक्त आम्ही एक दोन तीनशे मीटर अंतरवरती आलो आणि समीर सरांचं सुरू झालं की अजून किती अंतर बाकी आहे. आणि आम्ही पुढे चालत चालत या पायऱ्यांपर्यंत आलो. त्यानंतर इथं पर्यटकही खूप दमलेले दिसत होते. वरून येणारे पर्यटक हे रात्रभर Kalsubai शिखरावरती कॅम्पेन करून रात्रभर मुक्कामासाठी थांबलेले होते. आणि मी, समीर आणि लकी ठीक सकाळी साडेनऊ वाजता Kalsubai शिखराकडे जाण्यासाठी निघालो होतो. शिखराकडे जात असताना जसजसं आम्ही उंचीवर चाललो होतो, आजूबाजूची निसर्गरम्यता, वातावरण आणि सौंदर्य बघून आम्ही देखील खूप हरवून गेलो होतो. समीरला असे झाले होते की Kalsubai शिखरावरती कधी पोचू आणि मलाही तसेच झाले होते. गप्पा शप्पा मौज मजा करत आम्ही लोखंडी जिन्याने वरती चढू लागलो.
लोखंडी जिना चढत असताना स्वतःची काळजी व दुसऱ्याची काळजी घेणं खूप गरजेचं होतं, कारण लोखंडी जिने पावसाने ओले झाल्यामुळे पाय सटकत असल्याने सावकाश लोखंडी जिने चढत चढत आम्ही वर शिखराकडे चालू लागलो. आणि जसजसे आम्ही वर जाऊ लागलो तसतसे आजूबाजूचे वातावरण आणि धुकेही खूप होते. सोबत लकी असल्याने आम्हाला गायडन्सची काही गरज पडली नाही आणि लकी हा ऑलरेडी दोन ते तीन वेळेस इथे येऊन गेलेला आहे आणि तो एक ट्रॅकरच आहे. थोडे चालून झाल्यानंतर आम्ही थोडी विश्रांती घेतली आणि माकडालाही पाणी पाजले. सकाळची ही धुके आणि ही गार हवा याचा एक आस्वाद हा काहीतरी वेगळाच होता. महाराष्ट्रातील या सह्याद्रीच्या कुशीतील या डोंगर रांगा आणि ही थंड हवा आणि निसर्गरम्य वातावरण बघून सर्वांचे मन मोहून गेलेले होते. Kalsubai शिखराकडे जात असताना खूप छान अनुभव येतात. यानंतर पुढे चालत शरीर खूप थकलेले होते आणि चेहऱ्यावर देखील एक हास्य असल्या कारणास्तव आम्हाला शिखराकडे चालण्यासाठी एक नवी ऊर्जा मिळत होती. समीर, लकी आणि मी आम्ही तिघेही शिखराकडे जात असताना पुढे थोडे अंतर पार केले व थोडीशी परत विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. समीर खूप एक्सायटेड झालेला होता आणि समीरच्या खूप जोक्स ऐकत ऐकत आम्ही वरती चाललेलो होतो. आजूबाजूचे धुक्यातील वातावरण बघून देखील आम्हाला खूप आनंद झालेला होता आणि अजून आम्हाला थोडंसं अंतर बाकी. Kalsubai शिखरावर ट्रॅक करत असताना अगदी शिखराच्या जवळ पोचण्यापूर्वी एक विहीर लागती. या विहिरीला Kalsubai शिखरावरील विहीर असे संबोधले जाते. ही विहीर ट्रॅकर्सला पाण्याची गरज भासून देत नाही. तसेच रात्री कॅम्पेन करणाऱ्या ट्रॅकरला देखील इथून पाणी घेण्यास मदत मिळते. अशा तऱ्हेने आम्ही पुढं विहीर क्रॉस करून लकी, मी आणि समीर Kalsubai शिखराच्या अगदी जवळ आलेलो होतो.
आणि समीर खूप एक्सायटेड झालेला होता आणि समीरच्या आनंद चेहऱ्यावर आनंदही खूप गगनात मावत नव्हता. समीर खूप जोक मारत चाललेला होता आणि अशा वेळेस मलाही राहावना आणि मीही खूप एक्सायटेड. अंतर थोडे राहिल्याने समीर आणि मी पळत पळत जाण्याचा निर्णय घेतला. पळत पळत जात असताना खूप दमही लागत होता आणि खूप आनंदही येत होता. यानंतर आम्ही पुढे चालत चालत पळत पळत Kalsubai शिखराकडे जाऊ लागलो. जसजसे आम्ही अंतर क्रॉस करत गेलो तसतसे Kalsubai शिखरही जवळजवळ आले. यानंतर शिखराजवळ जाताना काही लोखंडी शिड्या लागत्या. या लोखंडी शिड्यांवरून जाताना खूप हळुवारपणे इथून जावे लागते, कारण ह्या शिड्या पंचेचाळीस ते पासष्ट डिग्रीमध्ये असल्याने इथून जात असताना हा आजूबाजूचा क्लायमॅट आणि वातावरण दु दोन्हींचाही अंदाज घेत शिड्यांवरती एक एक पाऊल पुढे टाकत आम्ही चाललेलो होतो. जसजसं आम्ही वरती आलो तसतसं हवेचा वेगही वाढू लागला आणि फायनली आम्ही Kalsubai शिखराकडे पोहोचलो. शिखरावर Kalsubai देवीचे एक छोटे मंदिर आहे. Kalsubai या नाव हे नाव एका स्थानिक मुलीच्या नावावरून पडले असे मानले जाते, जी गावकऱ्यांना मदत करत असे. तिच्या स्मरणार्थ येथे मंदिर बांधले गेले. नवरात्रीच्या काळात येथे मोठ्या संख्येने भाविक येतात. ट्रॅकिंगसाठी प्रसिद्ध Kalsubai हे महाराष्ट्रातील ट्रॅकर्समध्ये एक लोकप्रिय आहे. या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतरून मंदिरातील आतला भाग हा पूर्ण दगडी कामातून आहे व ही Kalsubai माताची ही सुंदर अशी मूर्त या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतरून यानंतर समीरने या ठिकाणी Kalsubai देवीचे दर्शन घेतले. शिखरावरील वातावरण एकदम थंड आणि निसर्गरम्य असल्याने आम्हाला खूप आनंद झालेला होता. त्यानंतर आम्ही परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींचा जयघोष Kalsubai शिखरावरती घेतला.
यानंतर समीर आणि मी शिखरावरती बसून फोटो कॅप्चर केले. जून ते ऑक्टोबर या दरम्यान पावसाळ्यामध्ये कळसुबाई शिखरावरती खूप गर्दी असती. या हिरव्यागार व निसर्गरम्य वातावरणामध्ये खूप प्रमाणात धबधबेही असतात आणि यावेळेस ट्रॅकरची खूप गर्दीही असते. मे महिन्यातही आज पाऊस असल्याकारणास्तव काही ट्रॅकर्स या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहे. दर्शन झाल्यानंतरून आणि ट्रॅक पूर्ण झाल्यानंतर आम्ही कळसुबाई शिखर उतरण्यासाठी सुरुवात केली. यावेळेस वातावरण देखील खूप फ्रेश होते व आजूबाजूला काही दिसत नव्हते, कारण धुक्याने पूर्ण डोंगर रांगा वेढलेली होती. या निसर्गरम्य वातावरणातून आम्ही शांततेत उतरण्यासाठी सुरुवात केली आणि पहिलीच सीडी उतरण्यास सुरुवात केली. ट्रॅकिंगला सुमारे अडीच ते तीन तास लागल्याने भूकही खूप जोरात लागलेली होती. त्यामुळे आता आम्ही जेवणाच्या ओढीने खाली उतरू लागलो. बराच काळ गेल्यानंतरून ठीक एक वाजून पंधरा मिनिटांनी पावसास सुरुवात झाली आणि शेवटी आम्हाला एका झोपडीमध्ये थांबावे लागले. या ठिकाणी आम्ही बाबांकडून काही माहिती घेतली आणि चहाही पिलो. गरमागरम चहा पित असताना आणि पावसाचा आनंद आणि ट्रॅकिंगचा आनंद हा काहीतरी वेगळाच होता. यावेळी डोंगर रांगातून पाऊस बरसत होता आणि डोंगरातूनही खूप छोटमोठे झरे खाली ओसंडून वाहत होती.
या निसर्गरम्य वातावरणात खूप आनंद येत होता आणि पाऊस बऱ्या प्रमाणात उघडल्यानंतरून आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतला. फायनली खाली उतरण्याचा निर्णय घेतला आणि सावकाश घाई न करता आम्ही खाली उतरत चाललो, कारण खाली पाणी असल्याने आणि घसरण्याची शक्यता दाट असल्याने आम्ही सावकाश हळूहळू खाली चालू लागलो. तसे आपण पावसाळ्यात येणार असाल तर नक्कीच पायामध्ये ट्रॅकिंग शूज व रेनकोट असणे खूप गरजेचे आहे, कारण आता आम्ही मे महिन्यामध्ये आलो होतो आणि मे महिना हा पावसाचा नसल्याने पावसाचा काही अंदाज हा जास्त येत नाही. तरी देखील आपण पावसाळ्यामध्ये ट्रॅकिंगला येणार असाल तर नक्कीच ट्रॅक शूज व रेनकोट याचा वापर करावा. आणि ट्रॅकिंग करत असताना ग्रुपमध्ये ट्रॅकिंग करावी, एकट्याने ट्रॅकिंग करू नये. ट्रॅकिंग करताना खूप खूप ठिकाणी घसरट जागा असल्यामुळे आपल्याला दुखापत देखील होऊ शकते, त्यामुळे हात पकडूनच, एकमेकांचे हात पकडूनच. आपणही पावसामध्ये ट्रॅकिंग करणार असाल तर नक्कीच सचेत ॲप हे वापरावे. आणि फायनली ट्रॅकिंग पूर्ण करून आम्ही घराच्या दिशेने निघालो आणि या निसर्गरम्य वातावरणात एक वेगळाच आनंद घेत आम्ही आता जेवणाच्या आशेने, जोराची भूक लागलेली होती आणि आम्ही या निसर्गरम्य वातावरणामध्ये हॉटेल शोधत पुढे भंडारदऱ्यामार्गे आम्ही पुढे जाऊ लागलो. नमस्कार मित्रांनो, माझा हा पहिला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आत्मा मालिक. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.